नमस्कार, मी वंदना पवार. आज मस्त डाळीपासून बनवलेला आहे छान गव्हाच्या पिठापासून बनवलेला असा छानसा रेसिपी. हे बघा, खायला खूप छान. मी असं एक वाटी डाळ घेतली, त्याला धुवून घेतले तुरीच्या डाळीला. त्यात एक टमाटर कापून टाकते. यात आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे 2-3 कापून अशा मध्ये, आणि एक चमच हळद टाकायची. शिजायपुरतं पाणी घालून आपल्याला झाकण लावून हे शिजवून घ्यायचं आहे 2-3 शिट्ट्या काढून. हे मी पीठ चुरलेलं घरी असं आपण पोळ्या लाटायला पीठ चुरतो तसंच मी आधीच चुरलं होतं. आता मी त्याचे छोटे छोटे पोळ्या लाटणार आहे. आज लेकरं म्हणू लागले आज पोळ्या खायच्याच नाही, पण आज वेगळं काहीतरी आता हे आपल्या घरी छान असं मी बनवत आहे. रोज मुलं भाजी पोळी खाऊन कंटाळतात, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, असं वरून असं थोडंसं पीठ टाकलं की ते चिपकत नाही आतून. असे आपल्याला छोटे छोटे रोल करून घ्यायचे त्याचे. सगळे आपल्याला असे हे रोल आता आपल्याला लाटून घ्यायचे, जेवढे पाहिजेत तेवढे. मुलांपुरते बनवायचे तर मुलांपुरते लाटायचे, नाही तर मग सगळ्याला जर आवडत असेल आपापल्या घरातले पद्धत सगळ्यापुरतेही करू शकता. छान असे पॅक करून घ्यायचे आपल्याला घडी. हे बघा, मी सगळे हे आता असे रोल हे बनवून घेतले. 2 ताट मी रोल असे बनवून घेतले. आता आपण एका कढईत पाणी उकळायला टाकलंय मी, याच्यात तेल टाकू आणि यात सगळे आपल्याला रोल हे आपल्याला याच्यात उकडून घ्यायचे ते सगळे. आता याच्यात ताट झाकून आपल्याला 10 ते 15 मिनटं होऊ द्यायचे. हे बघा, 10-15 मिनिटात असे मस्त हे कडक होऊन येतात. आपल्याला ते आता त्याच्या आपल्याला कापा काढून घ्यायचे आहेत.
असे छोटे छोटे जसे लागते तसे छोटे मोठे तसे आकाराचे आपल्याला हे असे काप पाडून घ्यायचे. असे छोटे छोटे आपल्याला सगळे हे बघा मी कापून घेतले सगळे. आता आपण डाळीला आपल्या फोडणी देऊ. आधी डाळ मस्त शिजली आहे, त्यात टमाटर पण मस्त शिजले आहे. आता याला एका चमच्याच्या सहाय्यानं आपण असं फिरून घेऊ वरणाला. कढईत तेल टाकून आपल्याला कांदा आणि लसण जिऱ्याची पेस्ट टाकून फिरून घ्यायचं आहे. जास्त काही मसाले गिसाले काही लागत नाही आहे. साधारण रेसिपीला घरी बिना मसाल्याचीच बनते ही. कांदा थोडासा आपल्याला लालसर होऊ द्यायचा. त्याच्यात आपल्याला जिरं आणि लसूण कुटलेला टाकायचा आहे. जिरं अख्खंही टाकू शकता आपण, पण मी कुटून टाकलं आहे लसणाबरोबर. छान आता याच्यात 2 चमच मिरची टाकायची. तिखट जसं लेकरं खातात तसे चमचभर अर्धा चमच हळद टाका. आपण डाळीत पण हळद घातली होती. आता डाळ याच्यात सोडून देऊ. लगेच आपल्याला ते कापलेले आपल्याला हे पोळीचे काप आपल्याला याच्यात आतमध्ये टाकायचे. खाली वरती करून असं फिरून घ्यायचं. त्याच्यात मीठ चवीपुरतं टाकून देऊ आता. मी आधी मीठ नव्हतं घातलं म्हणून बराबर आता मी 1.5 चमच मीठ घातलं आहे. मस्त आता छान असं फिरून घेते.
थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते डाळीत कुकराचं आपल्याला डाळ धुवून त्याच्यात टाकून द्यायचे थोडंसं पाणी आणि थोडं 5 मिनटं होऊ द्यायचं. हे बघा किती छान झालेत आपले हे. बघा हे गव्हाच्या पिठापासून किती छान खायला पण एकदम चवदार लागते हे डाळीपासून बनलेलं. या ताटात काढून घ्यायचं. हे पदर आपले सुटलेले आहेत म्हणून थोडंसं काही काही ढिले राहिले होते आपल्या पोळीचे पदर, तर ते सुटले आतमध्ये टाकल्यावर. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक सबस्क्राईब करा.